नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विदर्भात लहान मोठे राजकीय भूकंपाचे धक्के जाणवायला सुरुवात झाली आहे. आज एक मोठा भूकंप झाला, तोही वर्ध्यात. वर्धा म्हणजे datta meghe हे विदर्भातलं महाराष्ट्रातलं एक मोठं प्रस्थ आहे, शिक्षण सम्राट आहेत, दानशूर ग्रस्त आहेत. सध्या तब्येतीमुळे सध्या त्यांच्या हालचाली कमी आहेत, परंतु datta meghe हे विदर्भातलं एक प्रतिष्ठित नाव आहे आणि राज विदर्भाचं राजकारण हे datta meghe यांच्या भोवती फिरत राहत आहे. datta meghe हे सध्या भाजपच्या जवळ आहेत, त्यामुळे आजच्या या भूकंपाकडे खळबळ म्हणून पाहिलं जात आहे. datta meghe यांचे पुतणे डॉक्टर उदय मेघे यांनी आज भाजप सोडून काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. म्हणजे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत उदय मेघे यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. उदय मेघे हे वर्ध्याचं जे मेघे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलचे प्रमुख कारभारी आहेत. याला चीफ चीफ सीईओ म्हणता येईल. म्हणजे सावंगी मेघे हॉस्पिटल त्याचे ते प्रमुख कारभारी होते. तर त्यांनी हा अचानक अचानक निर्णय घेतल्याने पूर्ण वर्ध्यामध्ये आणि विदर्भामध्ये खळबळ आहे. अर्थात उदय मेघे असं काही करतायत अशी चर्चा गेली पंधरा दिवस वर्ध्यात होती, परंतु आज अचानक त्यांनी डायरेक्ट एंट्री मारल्याने वर्ध्याचं राजकारण कुठे निघालंय असा प्रश्न भाजपलाही पडला आहे. आता आज वर्ध्यामध्ये झालेल्या या कार्यक्रमात उदय मेघे यांनी निवडणूक लढवण्याची आपली इच्छा व्यक्त केली. त्यांना वर्ध्यातून लढायचं आहे.
आणि वर्ध्यामध्ये सध्या भाजपचा आमदार आहे पंकज भोयर, त्यामुळे की काय त्यांनी काँग्रेसला जवळ केलं असावं. उदय मेघे यांनी निवडणूक लढवायच्या इच्छेचा अर्ज नाना पटोले यांच्या हाती दिला. नाना पटोलेंनी तो स्वतः ठेवून घेतला, म्हणजे खरं म्हटलं तो तो प्रदेश कार्यालयात द्यायला पाहिजे, पण ते नाना पटोलेंकडे दिला आणि नानांनी ठेवून घेतला. याचा अर्थ नाना पटोले यांना सुद्धा म्हणजे काँग्रेसला सुद्धा उदय मेघे यांच्यात इंटरेस्ट आहे. उदय मेघे यांना वर्ध्यातून लढवायची काँग्रेसची सुद्धा इच्छा दिसते आहे, हे याच्यावरून स्पष्ट झालेलं आहे. आता मेघे कुटुंबाला मात्र हा धक्का आहे. काँग्रेसचं काय व्हायचं ते होईल, भाजपही दुसऱ्या हे यांना रिपीट करतील भोयरना किंवा दुसऱ्याच कोणी देईल, परंतु मेघे कुटुंबाला हा मोठा धक्का आहे. उदय मेघे पक्ष सोडणार नाही, तसे केल्यास त्यांचे आमच्या कुटुंबाशी नातं तुटेल असा इशारा काही दिवसापूर्वीच सागर मेघे यांनी, सागर मेघे म्हणजे दत्ता मेघेंचे सुपुत्र सागर मेघेंनी दिला होता. त्याची खूप चर्चाही होती की नेमकं काय सुरू आहे मेघे कुटुंबात, कारण भाजपला ही आशा नव्हती. वर्धा विदर्भात भाजपला मेघे कुटुंबाचा मोठा आधार आहे. आता उदय मेघे तिकडे गेले, त्यामुळे आता मेघे फॅमिली काय निर्णय घेते त्याकडे सर्वांचं लक्ष आहे. पण सागरने आधीच सांगून टाकलंय की बाबा आमचा काय तसं उदय तसा वागला तर आमचा संबंध राहणार नाही. परंतु हे जे मोठी डेव्हलपमेंट आहे की मेघे कुटुंबात प्रथमच दोन विचार व्यक्त झाले आहेत. मेघे कुटुंबाला हा मोठा धक्का आहेच, पण भाजपलाही मोठा धक्का आहे. कारण आता प्रश्न असा आहे की आता वर्ध्यामध्ये कुणाला उमेदवारी द्यायची?
सध्या पंकज भोयर आहेत, पण त्याची तिसरी टर्म आहे मला वाटतं. आणि भाजपने भाजपचे एक हात म्हणजे भाजले आहेत. रामदास तडस यांची तिसरी टर्म होती, त्यांना भाजपने पुन्हा उभं केलं, तडस पडले. अँटी इन्कम्बन्सी, लोकांना उमेदवार बदलून हवे असतात. रामदास तडस यांच्या जागी दुसरा भाजपने कोणीही उमेदवार दिला असता तर तो आरामात निवडून आला असता. तो भाजपने तिसऱ्यांदा रामदास तडस यांना चालवलं, त्याचा फटका भाजपला बस बसला आहे. आता ही विधानसभेची निवडणूक आहे वर्ध्यात, त्यामुळे भाजप पुन्हा पंकज भोयर यांचं कार्ड चालवते की नवा बदल, नवा चेहरा देते, याकडे आता सर्वांचं लक्ष आहे. तुम्हाला काय वाटतंय आता वर्ध्याचं राजकारण कुठे निघालं आहे? वर्ध्यामध्ये मेघे कुटुंबाला नेमकं काय अपेक्षित आहे आता, आणि विधानसभेसाठी वर्ध्याचा उमेदवार कोण असेल? कॉमेंट करा. नमस्कार.